पण धार्मिक नाही पण आम्ही तुम्हाला एक असा आशीर्वाद देतो की तुमची सर्व बुद्धी धार्मिक सर्वांना घेऊन चालवून आणि तुमच्यामध्ये सर्वांमध्ये राजकीय परिवर्तन व्हावं आणि सनातन हिंदू धर्माचं मतदान खूप मोठ्या प्रमाणात त्याच्याकडे लक्ष द्यावं तुमचा तुमचं विलक्षण आलं ते पण तुमचे जे हे जे काही व्यसनाचे कार्यक्रम असतात वाटण्याचे याच्यावर असं कंट्रकार तरुण वाचते नाही तरुण देशाच्या तुमच्या पोल्याच कामाचं मी राजकीय लोकांना सांगू इच्छितो की कोण्या गावात जर राजकीय नेता गेला तर कोणी पाटील देशमुख शिल्लक राहिलं नाही त्यांचे पोरं रस्त्याला जोळाली जमेल तुम्हाला सुद्धा बसायला जाबा नाही तुम्ही किती खेड बघा आम्ही फिरतो फे फेड्यामध्ये तुम्हाला सुद्धा एखादा पाटील केला जाऊन बसून तुम्हाला सुद्धा फिरणं अवघड होऊन बसल केवळ लोकांनी आतापर्यंत जे दारूचे वाटले गेले पांढरे तोंबडे आता वाटल्या वाटल्यावर जास्त कंट्रोल करावा अशी आमचे सर्व जनते आहे जनतेची मागणी आहे पण फक्त तुम्हाला बोलायला कोणी हिंमत करत नाही म्हणून आम्हाला बोलायला अधिकार आहे आम्हाला तुम्हाला काय महागायचं काय आम्हाला काही मागायचं नाही का आमचा समर्थ परभू आहे देणारा प्रग आहे घेणारा पर्ग आहे करणारा पर्ग आहे